नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहे विश्वनाथ गावडे, माझा मित्र. आणि खूप दिवसानंतर आम्ही जात आहोत ते म्हणजे वेंगुर्ला बंदर येथे पतंग महोत्सव आहे आणि सागरेश्वर बीचला कदाचित आहे. आणि आता थोडासा लेट झाला तरी पण आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. वाजले 6 आणि स्वप्नील सर आहेत आणि दादा आहे, आम्ही चौघेजण जातोय आता. आणि झाराप कामेवीर मार्गे आम्ही वेंगुर्ला बंदरला जाणार आहोत आणि तिथून तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला पुढचे व्हिडिओ दाखवतो. तर विश्वनाथ गावडे माझा मित्र खूप दिवसानंतर आला आहे आणि माझ्या गाडीने आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी फिरायला जातोय, तर खूप मस्त वाटतंय. कामेवीर बाजारपेठेतनं निघालो आहे आणि बघू शकताय सुंदर अशी संध्याकाळ आणि कामेवीरचा बाजार आम्ही क्रॉस करून आता पुढे जाणार आहोत. आणि हा रस्ता खूप सुंदर केला आहे आपल्या सागरेश्वर बीचला जाण्यासाठी आणि अवघ्या 15 मिनिटामध्ये आम्ही इकडे इथून आपण पोहोचू शकतो. ही कामेवीरची शाळा. आता आम्ही निघालो. जो कुडावरून जो रस्ता येतो त्या ठिकाणी आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सरळ आपल्याला जायचं असेल तर या ठिकाणाहून जायचं आहे आणि कुडावरून जर यायचं असेल तर या ठिकाणावरून येऊ शकता. आणि इथे पहिली चेकपोस्ट होती, आता ही चेकपोस्ट बंद आहे. खूप दिवसांनी का होईना दोघांची भेट झाली आणि एक चांगला प्लॅन झाला. अचानक ठरलेला प्लॅन होता आणि आता आम्ही थोड्याच वेळात वेंगुर्ला येथे पोहोचणार आहोत आणि पतंग महोत्सव आहे तर त्या ठिकाणी जरा उशीर झाला आहे. आमचा काय प्लॅन नव्हता इथे जायचं, त्यामुळे उशीर झाल्यामुळे तिथे गेल्यानंतर आम्हाला समजणार की कशा प्रकारे पतंग महोत्सव आहे किंवा नाही ते, किंवा संपला असेल. पण आम्ही पूर्ण वेंगुर्ला बंदर आणि सागरेश्वर बीच तुम्हाला नक्की दाखवू.
चला तर आता थेट जाऊया आपण सागरेश्वर बीचच्या इकडे. वेंगुर्ल्यातील बाजारमध्ये पोहोचणार आहोत थोड्याच वेळात. बघू शकताय संध्याकाळची वेळ आहे आणि इथे गर्दी थोडीशी कमी आहे आज तशी, पण पुढे बाजारमध्ये तुम्हाला गर्दी भेटणारच. हे आहे वेंगुर्ला येथील हनुमान मंदिर. बघू शकताय सुंदर असं डेकोरेट केलेलं हे मंदिर आहे. आणि आता आम्ही ट्रॅफिक कमी दिसतंय, त्यामुळे नशिबाने का होईना वेंगुर्ल्यामध्ये आल्यानंतर ट्रॅफिक हे आपल्याला मिळतंच, पण आज आमचं लक चांगलं आहे की आम्हाला ट्रॅफिक कमी मिळत आहे. आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत. ते नंदादीप गाडी आलेली आहे ट्रॅफिक जाम करण्यासाठी.
चल चल चल.
बघूया आता थोडासा वेळ लागणार, कारण छोटा रस्ता आहे आणि मार्केट हे दोन्ही साईडने असल्यामुळे वेंगुर्ल्यामध्ये आल्यानंतर असे प्रॉब्लेम होतात. मला थोडंसं ट्रॅफिक भेटणार, तरी सुरुवातीपासून ट्रॅफिक कमी होतं, नशीब. या साईडने आता आपण लेफ्ट साईडला जाणार आहोत आणि लवकरच आता आपण पोहोचणार आहोत ते म्हणजे सागरेश्वर बीचला पहिल्यांदा. आणि या साईडलाच वेंगुर्ला बस स्थानक आहे आणि बस स्थानकाच्या पुढे मानसेश्वर मंदिर आहे आणि मानसेश्वराच्या पुढे सागरेश्वर बीच आहे. जाता जाता तुम्हाला ते पण मी दाखवतो. आम्ही इथे हे आहे ST stand वेंगुर्ल्याचं बघू शकता. आणि जेव्हा आम्ही मानसेश्वरच्या जत्रेला आलेलो तेव्हा हे संपूर्ण ST स्टँडचा जो परिसर होता तो संपूर्ण भरला होता. आणि आता आम्ही पुढे जाणार आहोत ते म्हणजे मानसेश्वर देवस्थान तुम्हाला दिसणार आहे. हे सगळं वेंगुर्ल्यावर आल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे या सगळे रोडच्या लाईनला असल्यामुळे आपल्याला दिसतं. इथे एक छोटंसं गार्डन आहे आणि त्यानंतर आपण आता मानसेश्वर तुम्हाला मंदिर दाखवतो, मानसेश्वर पूल आणि मानसेश्वर मंदिर. आणि पुलावरच्या साईडनेच लेफ्ट साईडने तुम्ही हे बघू शकता आणि इकडे मासेवाले पण असतात.
हे
आता बघू शकता इकडे हे आहे मानसेश्वर पूल आणि या मानसेश्वर पुलाच्या इथेच तुम्ही हे मंदिर बघू शकता, मानसेश्वर देवस्थान. आता आपण इकडनं ना पुढचून
खंयसून जावया? पुढसून ना
इथे थोडी गर्दी आहे.
ह्यो पण विचार जाता
हा पुढे जा पुढे.
आता बरो आमचा.
अरे फोर व्हीलर, चल चल जाऊया पुढे.
ते काय
फोर व्हीलर पार्किंग पुढे. Okay thank you.
Sagareshwar म्हटल्यामुळे खडेसून जाऊ या.
चढे पुढचं. हो चल. तर आता आम्ही एक शॉर्टकट रस्ता होता तिथे टू व्हीलर पार्किंग आहे, त्यामुळे गर्दी असणार. आम्ही आता सागरेश्वर मंदिराकडनं जो रस्ता आहे तिथे फोर व्हीलर पार्किंग आहे, तिकडनं आम्ही जाणार आहोत. तर मी तुम्हाला इथे उभादांडा येथील हे मंदिर आहे, गणेश मंदिर.
सुंदर असं नियोजन पोलिसांकडनं.
पोलीस नाही रे, NCC cadet.
आणि NCC student आहे तिथे, मला वाटतं वेंगुर्ल्यामधले असतील.
हो थांब.
हा येऊ दे येऊ दे, ऐकणारच ना. आणि खूप सुंदर नियोजन इथे बघू शकताय. चला चला लवकर आमका जावचा. Thank you thank you. आणि इथे पतंग महोत्सव बघू शकता.
ए पुढे नावया हय पार्किंग खंय खाली खंय तरी.
आता जागा बघ तिथे. हो असा माझा जागा पुढे घे, बघूया जरा. हे जागा ना
थांब थांब एका नावया.
घेऊन येत आहेत. आम्हाला थोडा लेट झालाय खरं तर, पण बघूया तरी पण मोठे पतंग दिसत आहेत काय, लाईट बीट लावलेले. सागरेश्वर बीचच्या जवळ पोहोचणार आहोत.
विश्वनाथ डॉट गावडे.
फोर व्हीलर पार्किंग इथे सरळ. आणि हे आहे बघू शकताय तुम्ही सागरेश्वर बीच. इथे सुंदर असा व्ह्यू. खूप दिवसानंतर मी आलोय मस्तपैकी. आणि पतंग महोत्सव चालू होता, बघूया आता. गर्दी तर जाम आहे या ठिकाणी. आणि फोर व्हीलर पार्किंग सुविधा पण मस्त केली, खरोखरच मस्त वाटतंय. गाड्या ते बघा तिकडे पतंग दिसत आहेत आकाशात. पतंग आणि बीच साईडला पतंग उडवायची मजा मस्त. यांचा असणार या छोट्या मुलांचा पतंग. अरे बघ यांची शूटिंग. हे पतंग तुमचा आहे? हा कुठून आलात तुम्ही? तुमचंच आहे ना? दररोज उठ कुठचं आहे?
हा, आणि तो उंच सगळ्यात उंच गेला तो कोणाचा पतंग? तुझा. व्हेरी गुड, शाबास. हे नाव काय तुझं बाबू? तस्मे. पूर्ण सांग ना, पूर्ण सांग. ए पूर्ण सांग. Okay bye. मस्त उडवला का? परंतु थोडे मोठे मोठे पतंग दिसत आहेत आणि आता बघूया, पतंग बघून जाणार आहोत. कार वारा आहे, बीच आहे, मस्तपैकी समुद्र आहे आणि पतंग महोत्सव आहे. तर आम्ही आता पतंग महोत्सवाला आलेलो आहोत. माझा मित्र आहे, मी आहे आणि प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. खूप सुंदर असं आहे आणि आता वाटतं इथे भरती आहे, बघू शकतात पाण्याचा जोर.
ते बीचेस तर एवढे सुंदर आहे. सागरेश्वर आहे, पुढे गेल्यानंतर खवणे बीच आहे. हे सगळ्याच समुद्र हा पट्टा लाग. साई कॅश्यू भटवाडी वेंगुर्ला, सन्माननीय परशुराम वांगर, माफ करा, वारंग परशुराम.
आजचा हा पतंग महोत्सव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या मित्राला तर भरपूर आवडला आहे. आणि कसं वाटलं, एन्जॉय केला?
खूप खूप छान वाटलं.
आणि स्वप्नील सर पण होते. स्वप्नील सरांना कसं वाटलं? कारण कोल्हापूरवरून खास आले आहेत आणि त्यांना हा महोत्सव बघण्यासाठी इथे संधी मिळाली. त्यामुळे आता आम्ही निघालो आमच्या घरी. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.